फोटो काढू नका, धर्म करा, वासुदेवाला धर्म करा. फोटो काढून काय आहे उपयोग नुसता?
यूट्यूबला आहे उद्या तुम्ही भारतभर सर्व
होय.
चॅनल आहे बाबा, तुम्ही येणार भारतभर असल्या मोबाईलला.
बर. बर बर.
टाळ जरा दाखवा कसं बांधलाय मला, जरा टाळ टाळ कसं बांधलाय बघू, एक फोटो काढतो की तुमचा असा. बरं बरं. किती वर्षापासून बाबा तुमचा पारंपरिक हे अस- पारंपरिक असा वासुदेव.
पारंपरिक पारंपरिक.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
पंढरपूर क्षेत्र येथे बाबा वासुदेव म्हणून लोकांना आशीर्वाद देतात. असे बाबा आम्हाला भेटले. त्यांचे घरानं वासुदेवाचं कार्यक्रम करून आतापर्यंत त्यांचा उदरनिर्वाह असतो.